नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कशी शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, कोणते शेतकरी या कर्जमाफीसाठी पात्र होणार, किती लाखांपर्यंत ही कर्जमाफी होणार, याचबरोबर कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार, कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आणि कधीपासून कर्ज माफ होणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, याचबरोबर महात्मा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचं काय होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिला आणि महत्त्वाचा शेतकऱ्यांचा पर प्रश्न, कशी होणार कर्जमाफी? तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की कशी होणार कर्जमाफी. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतराची आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही साडेसहा लाख शेतकरी लाभापासून वंचित आहेत. मग त्या शेतकऱ्यांना साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे, हे मात्र सत्य आहे. आणि पान जवळपास काळ्या दगडावरची पांढरी रेषा असं जरी म्हटलं तरी काय वावगं नाही, कारण की मित्रांनो अजित पवारांच्या माध्यमातून सांगण्यात आले की विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे, कारण की देवेंद्र फडणवीसांच्या काळामध्ये ही योजना आली होती आणि या योजनेअंतर्गत हे शेतकरी बाकी आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे. यांची संपूर्ण कामं झालेली आहेत, हे वंचित आहेत या शेतकरी, त्यामुळे या शेतकऱ्यांना कर्जमाफी सर्वप्रथम होणार आहे. मित्रांनो, दुसरी कर्जमाफी योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना. मित्रांनो, ही कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसला राबवण्यात आली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ही योजना राबवण्यात आली आणि ही सुद्धा कर्जमाफी योजना दिल्या दिल्यात म्हणजे दिली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या सुद्धा कर्जमाफी योजनेअंतर्गत साडे आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर आता दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या कालावधीमधल्या सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आता अशा प्रकारे कर्जमाफी होणार आहे. मी तुम्हाला सांगितलं की कशी कर्जमाफी होणार आणि ही कर्जमाफी अगोदरची कर्जमाफी होणार दोन लाखापर्यंत आणि नवीन जर होणार असेल तर तीन लाखापर्यंत होणार. मित्रांनो, आता सर्वात मोठा प्रश्न, याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांच्या पावत्या निघालेल्या आहेत, आधार प्रमाणीकरण झालेलं आहे किंवा यादीमध्ये नाव आहे, ते शेतकरी पात्र झाले आहेत. त्याच्याबद्दल नवीन काय अपडेट नाही, परंतु साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी होणार हे मात्र अपडेट आहे. याचबरोबर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत जवळपास साडेतीनशे सॉरी भरपूर शेतकरी पात्र आहेत. आकडा आपल्या डिटेलमध्ये ॲक्युरेट आकडा सांगू शकत नाही, परंतु ॲक्युरेट आकडा आहे आठशे चौसष्ट कोटी रुपये, परंतु पात्र शेतकरी संख्येचा आकडा ॲक्युरेट नाही. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर काही जिल्ह्यांची या नावे आहेत, म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती कोटी रुपयांची कर्जमाफी थकीत आहे. ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यातील एक कोटी शेतकऱ्यांची सॉरी शेतकरी नाही एक कोटी रुपयाची शेतकरी एक कोटी रुपयाची कर्जमाफी बाकी आहे. बुलढाणा तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, अमरावती चौतीस कोटी, वर्धा एकोणीस कोटी, यवतमाळ सर्वात जास्त म्हणजेच एकशे पाच कोटी आणि सॉरी अकोला सर्वात जास्त आहे एकशे तेवीस कोटी. अशा प्रकारचे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत एवढ्या कोटी रुपयांची कर्जमाफी कर्जमाफी बाकी आहे. परंतु मित्रांनो दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस या मागील पाच वर्षातल्या थकीत कर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी भेटणार आहे. परंतु मित्रांनो सध्या अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट करण्यात आलं आणि त्या स्टेटमेंटच्या माध्यमातून सांगण्यात आलं की बा कर्जमाफी करण्यासाठी सरकारकडे निधी उपलब्ध नाही. याच्या अगोदरही पणन मंत्री अब्दुलजी सत्तारच्या माध्यमातून स्टेटमेंट देण्यात आले होते की सरकार तीन लाखापर्यंत कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि विविध न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की बा कर्जमाफीच्या हालचालीला वेग आलेला आहे आणि कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. मात्र मित्रांनो हे सगळी गोष्टी खऱ्या आहेत, परंतु अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून सांगण्यात आले की कर्जमाफी करण्याकरिता निधीची उपलब्ध नाही आणि एकूण संपूर्ण महाराष्ट्र राज्याची जर कर्जमाफी करायची असेल तर जवळपास चाळीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी लागू शकतो. त्यामुळे हा निधी उपलब्ध झाल्यावर कर्जमाफी होईल अशी एक शक्यता आहे. परंतु सध्या तरी नवीन शेतकऱ्यांची म्हणजे दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता दिसत नाही, परंतु कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे, परंतु सध्या होणार आहे अशी शक्यता दिसत नाही. परंतु आता शंभर टक्के या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार म्हणजे कोणत्या की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजने योजनेअंतर्गत पात्र असलेले हे मात्र कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. आणि नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना नव्या स्वरूपामध्ये राबवून त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि अगोदरची जी काही कर्जमाफी आहे पुनर्गठित शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी होणार आहे. याच्या अगोदर झालेली सुद्धा आहेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत पहिलं कर्ज माफ झालेलं आहे काही शेतकऱ्यांचं आणि महात्मा ज्योतिरावमध्ये दुसरं कर्ज म्हणजे याला पुनर्गठन म्हणतात ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची ही कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो आता ही कर्जमाफी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटू शकते मी तुम्हाला जिल्ह्याचे नावं सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर सातारा, सांगली, बीड, बुलढाणा, धाराशिव, याचबरोबर अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होऊ शकते. याबरोबरच नांदेड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर जिल्हा, धुळे, नंदुरबार, पुणे, वाशिम, याचबरोबर गडचिरोली, याचबरोबर गोंदिया, याचबरोबर ठाणे, याचबरोबर पालघर, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, वर्धा, सिंधुदुर्ग आणि हिंगोली या चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आहे. याच्या अगोदरच्या कर्जमाफी योजना असेल किंवा नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजना असेल, ही सुद्धा कर्जमाफी मात्र शंभर टक्के होणार आहे. मित्रांनो, कर्जमाफीच्या हालचालीला वेग आलेला आहे. कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम शासनाचं सुरू आहे. वेळोवेळी कर्जमाफी संदर्भातल्या बैठका होत आहे. याबरोबरच याच्या दोन पाच ते सहा दिवसापूर्वी शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून अन्नत्याग आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्या अन्नत्याग आंदोलनाच्या वेळी रविकांत तुपकर साहेबांना शासनाच्या माध्यमातून म्हणजे अर्थमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून बोलावून आलं आणि बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अशी चर्चा झाली की बा कर्जमाफी संदर्भात एक चर्चा झाली, बाकी अन्य सुद्धा भरपूर चर्चा झाली, परंतु कर्जमाफी संदर्भात आपण थोडंफार बोलूयात. तर मित्रांनो, त्या संदर्भात झालं की अगोदरच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सकारात्मक भूमिका अजित पवारांनी मांडली, म्हणजे ती कर्जमाफी आम्ही देऊ आणि लवकरच देऊ असं सांगितलं. परंतु जे शेतकऱ्यांची नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे, कारण की एकोणीसला सुद्धा अतिवृष्टी झाली, वीसला झाली, एकवीसला झाली, बावीसला सुद्धा झाली आणि गेल्या वर्षी तेवीसला दुष्काळ पडला आणि यावर्षी सुद्धा दोन हजार चोवीसमध्ये आता सध्या ऑगस्टच्या आणि सप्टेंबर महिन्याच्या या दोन महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल आहे आणि शेतकरी संकटाने त्रस्त झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज देण्याची माग शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी शेतकरी नेते रविकांत तुपकर साहेबांच्या माध्यमातून अर्थमंत्री अजित पवार म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली, परंतु त्यांच्या माध्यमातून या कर्जमाफी संदर्भात सकारात्मक भूमिका बजावण्यात आली नाही असे माहिती देण्यात आलेली आहे. परंतु यांच्या माध्यमातून आज सांगण्यात आले की निधीची उपलब्धता नाही उपलब्धता नाही म्हणजे निधी उपलब्ध झाल्यावर कर्जमाफी होण्याची शक्यता आहे असं असं तरी सध्या दिसत आहे आणि प्रशासन सुद्धा कर्जमाफीच्या हालचालीला वेग आलेला आहे. या संदर्भात एवढीच माहिती आहे आणि कर्जमाफी संदर्भात एक छोटीशी माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.